नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी आज बनवले गवारची भाजी. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, चवीला पण एकदम छान आणि रुचकर अशी लागते. भाजी मी कशा पद्धतीत बनवली आहे ते आपण इथे रेसिपी पाहूया. त्याआधी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, बघू शकता किती सुंदर अशी आपली गवारची भाजी इथे झालेली आहे. जेवढी सुंदर दिसते तेवढी ती चवीला पण अप्रतिम झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की अशी रेसिपी करून बघा. बघा इथे गवार घेतली आहे मी, पाव किलो गवार आहे ही, बारीक अशी फोडून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने चांगली 3 ते 4 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाहू शकता इथे मी लोखंडी कढई घेतली आहे आणि या कढईमध्ये तेल न टाकता आपल्याला गवार परतून घ्यायची आहे. गवार अशी परतून घेतली ना तर ती मऊ पडते, म्हणजे शिजायला लवकर मदत होते. गवार परतून झालेली आहे. हे बघा इथे गवार काढून घेतलेली आहे. ते मी कढई घेतलेली आहे. हे बघा इथे 1 चमचा तेल घेतलेला आहे. पाव चमचा अशी मोहरी घालतोय, जिरं, ते कढीपत्त्याची पानं, चिमूटभर हिंग आणि 2 ते 3 अशा लसणाच्या पाकळ्या मी इथे चेचून घेतलेल्या आहे. कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. कांदा तुम्हाला आवडत असेल गवारमध्ये तर तुम्ही कांदा घाला, नाहीतर कांदा तुम्ही स्किप करू शकता. आता आपल्याला कांदा हा चांगला असा तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा बघा आपला चांगला गुलाबी झालेला आहे. आता इथे मी थोडं आलं आणि लसूण चेचून घेतलेला आहे, म्हणजे त्याची पेस्ट बनवलेली आहे. तेलामध्ये चांगली परतून घेऊया तिचा कच्चेपणा जाईपर्यंत. कांदा तर आपला छान असा गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे. टोमॅटो घालूया. एक मीडियम साईजचा मी इथे टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो मऊ पडेपर्यंत थोडं तेलामध्ये आपण असं 2 मिनिट परतून घेऊया. आता आपल्याला जर कांदा आणि टोमॅटो जर लवकर झटपट मऊ पडावंसं वाटत असेल ना तर थोडंसं असं चिमूटभर किंवा पाव चमचा मीठ घालायचं, म्हणजे मग लवकर आपला टोमॅटो मऊ पडतो. टोमॅटो बघू शकता तुम्ही मऊ पडलेला आहे. आता आपण त्यामध्ये ना काही सुके मसाले घालूया. ते 1 चमचा आपला घरगुती लाल तिखट आहे बघा, पाव चमचा इथे हळद, पाव चमच्यापेक्षा जरा जास्त गरम मसाला आहे, अर्धा चमचा इथे धने पावडर, एकदम छोटा चमचा आहे, पाव चमचा आपला कलरसाठी काश्मीरी पावडर. हे बघा पाव चमचा इथे मी जिरे पावडर घेतलेली आहे. आता आपण हे मसाले सर्व असे मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही टोमॅटो पण किती छान असा मऊ झालेला आहे नाही का. मीठ आपण थोडं घातलेलं आहे म्हणून आता मीठ थोडंच घालायचं.
जर तुम्हाला विसरायला होत असेल तर मीठ शेवटीच घाला. की मसाले आपले चांगले असे परतल्या गेलेले आहेत तेलामध्ये, चांगले मऊ पडलेले आहेत. इथे मी शेंगदाण्याचा कूट घालते, तेलातच घालून घेते शेंगदाण्याचा कूट. 2 चमचे आपले पोहे खायचे चमचे असतात ना, ते 2 चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट नंतर पण तुम्ही घालू शकता, म्हणजे आपली अर्धी गवार झाली ना त्यावेळेला पण तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालू शकता किंवा तुम्ही ओलं नारळ पण असं खाऊन त्यामध्ये घालू शकता. आता बघा इथे आपण गवार घालतोय. गवार आधी आपण परतून घेतलेली आहे चांगली, त्यामुळे ती कशी मऊ पडलेली आहे आणि मग असं शिजायला वेळ लागत नाही. म्हणजे तुम्हाला डबा करायचा असेल तर तुम्ही झटपट अशी पद्धत वापरून तुम्ही डब्याला भाजी देऊ शकता. हे बघा, एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि तुम्ही एकदा अशी रेसिपी करून बघा, चवीला छान लागते गवार. तुम्ही एकदा करून बघा, एकदा केलात तर तुम्ही चव विसरणार नाही. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी आपण गवारमध्ये मीठ घातलं होतं ना, म्हणून आता हे बघा पाव चमचाच फक्त इथे मीठ घालते मी आणि वरून अशी कोथिंबीर. हे बघा 2 मिनिट आपण ना चांगली गवार आता पुन्हा अशी परतून घ्यायची. आता यामध्ये आपण ना थोडंसं पाणी घालूया, कारण आपल्याला ना 5 मिनिट तरी गवार शिजून घ्यायची. हे बघा थोडंसं पाणी घातलं मी इथे, अगदी पाव वाटी पाणी घातलेलं आहे, बघू शकता का. तर मग कसं खाली ना तळाला लागू नये, कारण आपण शेंगदाण्याचा कूट आधी घातला आहे ना, मग शेंगदाण्याचा कूट कसं खाली तळाला लागू शकतो ना, म्हणून थोडं इथे पाणी घेतलेलं आहे. आता आपण झाकण मारूया आणि 5 मिनिट मीडियम गॅसवरती गवार शिजून घेऊयात. आपण आता ना मध्ये चेक करून बघूयात आपली गवार कितपत शिजले ती. वाव, किती सुंदर दिसते बघा. हे तुम्हाला जर साधारण अशी ओलसर ठेवायची असली ना, तुम्ही ओलसर पण ठेवू शकता आणि एकदम सुकी करायची असली तर तुम्ही सुकी पण ठेवू शकता. एकदा तुम्ही ही पद्धत वापरून गवार करून बघा, चवीला एकदम छान लागते, चवदार लागते, रुचकर. हे बघा इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपली गवार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. झटपट होणारी रेसिपी आहे. आता गॅस बंद करूयात आपण आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. हे बघा इथे आपली गवारची भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.